मित्रांनो, आपण एक वाक्प्रचार घेतो. हिंदीमध्ये एक वाक्प्रचार आहे, घर का भेदी लंका ढाय. मित्रांनो, याचा अर्थ काय आहे? जो घर का, घरातला जो भेद खोलतो बाहेर जाऊन आणि त्या घराची वाताहत लावतो, असा तो घर का भेदी. मित्रांनो, आता घर का भेदी लंका ढाय, लंका लंकेश्वर कोण हेही आपण जाणून घेणं गरजेचं आहे आणि घर का भेदी कोण आहे हेही जाणून घेणं गरजेचं आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, ह्या व्हिडिओला मी शीर्षक दिलं आहे घर का भेदी लंका ढाय. आता लंका कोणाची आणि घ घर का भेदी कोण आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर एक मी तुम्हाला विनंती करतो आहे मित्रांनो, ह्या चॅनलच्या व्यतिरिक्त म्हणजे वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या चॅनलच्या व्यतिरिक्त आणखीन दोन चॅनल आहेत. एक आहे सनातनी वास्तव आणि त्या सनातनी वास्तववरती मी सनातनबद्दल बोलतो, सनातनबद्दल वास्तव ठेवतो आहे, वास्तव तुमच्यासमोर मांडतो आहे. आणि त्या व्यतिरिक्त दुसऱ्या आणखीन एक चॅनल आहे बोलायचं तरी काय. या बोलायचं तरी काय या चॅनलवरती मी विविध विषयावरती बोलतो आहे, विविध विषयांवरती बोलतो आहे. आणि हे सर्व जे माझे चॅनल आहेत, तिन्ही चॅनल आहेत, ते वास्तवावर आहेत. अभ्यासपूर्वक मी त्याच्यावरती माझे विषय मांडतो आहे. त्यामुळे आवर्जून ह्या चॅनलच्या व्यतिरिक्त जे दोन चॅनल आहेत, सनातनी वास्तव आणि बोलायचं तरी काय, ह्या दोन्ही चॅनलला तुम्ही भेट द्या, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ते व्हिडिओसुद्धा बघा आणि ते व्हिडिओ लाईकसुद्धा करा मित्रांनो. आणि माझे विचार समजून घ्या आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, आज जो आपण चर्चा करतोय घर का भेदी लंका ढाय. आता ल घर का भेदी कोण कोण आहे? आता जे राजकारण चालू आहे, वर्तमान राजकारण, आता लोकसभेच्या निवडणुकीचा रंग चढलेला आहे आणि आपापल्या पक्षासाठी, आपापल्या संघटनेसाठी प्रत्येकजण प्रचार सभा घेत आहेत. मित्रांनो, ह्या सर्व दरम्यान असे अनेक घरके भेदी बाहेर पडत आहेत, असे अनेक घरके भेदी बाहेर पडत आहेत. आता मुख्यतः जे घरके भेदी बाहेर पडत आहेत आता वर्तमान काळात, ते आहेत काँग्रेसचे. काँग्रेसमधून बाहेर पडून भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा शिवसेनेमध्ये ते काय होत आहेत, विलीन होत आहेत, त्यांचं सदस्यत्व सदस्यत्व घेत आहेत ते.
त्या त्या भारतीय जनता पार्टीचं किंवा शिवसेनेचं सदस्य स्वीकारतायत. मित्रांनो लक्षात घ्या, आता लंका ढाय, लंका कोणाची आहे तर काँग्रेस, उबाठा, राष्ट्रवादी, तृणमूल काँग्रेस, हे जे आम आदमी पार्टी हे जे आहेत आता दशानन, हे दशानन नाही आहेत तो पंचवीस सव्वीस पंचवीस आनंद आहे, पंचवीस सव्वीस आनंद आहेत. अनेक डोक्याचा हा रावण आहे. ह्या रावणाची लंका आता काय होणार आहे? ढाय होणार आहे, कोसळून जाणार आहे, नेस्तानाबूत होणार आहे. मित्रांनो, यापूर्वीच काँग्रेसची वाताहत लागलेली आहे, यापूर्वीच काँग्रेसची वाताहत लागली आहे, इतर राजकीय पक्षांची सुद्धा वाताहत लागलेली आहे. कारण ते फक्त आपल्या परिवारापुरतेच मर्यादित राहिलेत, आपल्या कुटुंबापुरतेच मर्यादित राहिले, आपल्या कुटुंबाचाच विचार करायला लागले, स्वतःचा विचार करायला लागले. आणि ह्या सर्व कारणामुळे हे ज्या संघटना आहेत, अगदी शरद पवारपासून उद्धव ठाकरेपासून अगदी अखिलेश यादवपर्यंत ह्या ज्या काय संघटना आहेत, ह्या संघटना लोप पालवा लोप पावायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही राजकारणात उतरताय आणि ते पण लोकशाहीच्या राजकारणात, त्यावेळी तुमच्या पक्षातही लोकशाही हवी आहे, तुमच्या पक्षातही तुमच्या संघटनेत सुद्धा ती लोकशाही हवी, तरच तुम्ही देशामध्ये राज्यामध्ये लोकशाही नांदवू शकता, आणू शकता. पण जर तुमच्याच पक्षामध्ये तुमच्याच संघटनेमध्ये लोकशाही नसेल तर तुम्ही इतरांना काय लोकशाहीचा पाठ पढवणार? आणि आता तेच विषय चालू आहेत, काय संविधान बचाव, लोकतंत्र बचाव. आधी तुमच्याच संघटनेमध्ये लोकतंत्र नाही आहे, त्या संघटनेमध्ये संविधान नाही आहे, त्या संविधानाप्रमाणे तुम्ही चालत नाही आहे, आपल्या मनाला येईल तसं कार्य करताय. हम करेसो कायदा, मी सर्वस्वी, माझा पक्ष, मी मालक. मित्रांनो, हे नाही चालत. आणि ही ह्या सर्व गोष्टीला कंटाळून आता त्या त्या पक्षामधील अनेक नेते भाजपामध्ये किंवा शिवसेनेमध्ये किंवा अन्य पक्षांकडे जायला लागले. मित्रांनो, आता दोन विरोधक आहेत एकमेकांची, एक आहे इंडिया आघाडी आणि एक आहे एन डी ए आघाडी. एन डी एमध्ये भारतीय जनता पार्टी प्रमुख पक्ष आहे आणि इंडिया आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष प्रमुख पक्ष आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कारण या दोन्ही नॅशनलिस्ट पार्टी आहेत.
केंद्रीय स्तरावरती ह्या दोन्ही पार्टी आहेत. आता काँग्रेसची वाताहत लागलेली आहे, बऱ्याच राज्यातून त्यांचं समूळ नष्ट झालेले आहेत ते, पण काही राज्यात त्यांचा अजूनही प्रभाव आहे. पण त्याचं जे नेतृत्व आहे ना मित्रांनो, ते नेतृत्व मतलबी आहे, स्वार्थी आहे आणि काय झालं आहे, आत्मघातकी आहे. राहुल गांधी, सोनिया गांधी यांनी आपल्या कुटुंबापुरतेच ते मर्यादित राहिले. त्यांनी आपल्या पक्षांच्या कार्यकर्त्याची विचार नाही केला, कार्यकर्त्यांना प्रोत्साहन नाही दिलं, कार्यकर्त्यांचे विचार ऐकलेच नाहीत, समजून घेतलेच नाही, त्या विचारावरती त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यामुळे ही आता वेळ आलेली आहे. मित्रांनो, आता काँग्रेसमधले जे आहेत, जे भेदी आहेत, ते कोण कोण आहेत? तर राजू वाघमारे, राजू वाघमारे आता नुकतेच ते शिवसेनेमध्ये दाखल झाले आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेबरोबर मूळ शिवसेना जी आहे, जी मूळ शिवसेना आहे त्या शिवसेनेत ते दाखल झालेले आहेत. ह्या अगोदर काँग्रेसमधलेच चव्हाण, मित्रांनो लक्षात आलं का, शंकरराव चव्हाण यांचे सुपुत्र, हे स्वतः भारतीय जनता पार्टीमध्ये आता काय झाले, सामील झाले. काय वेळ आली बघा. संजय निरुपमसुद्धा बाहेर पडले आहेत, गौरव वल्लभसुद्धा बाहेर पडले आहेत, रोहन गुप्ता, असे अनेक यापूर्वीही बाहेर पडलेले आहेत. पण आता ज्या वर्तमान काळात हे बाहेर पडलेले जे कार्यकर्ते, नेते आणि प्रवक्ते आहेत, मित्रांनो, ह्या रणधुमाळीत ज्यावेळी हे कार्यकर्ते, नेते, प्रवक्ते ज्यावेळी बाहेर पडतात ना, ज्यावेळी रणसंग्राम सुरू असतो त्यावेळेला, त्यावेळी त्या पक्षाला, त्या संघटनेचं काय होत असते, धीर खचत असतो आणि त्याची वाताहत लागत असते. कारण त्यांना भेद माहिती आहे त्या पक्षामधले, त्या पक्षामधल्या कमजोऱ्या माहिती आहेत, त्या पक्षांच्या चुका माहिती आहेत. आता ते एक एक आपल्या अनुभव, त्या पक्षामधला अनुभव, पक्षांमधल्या कमतरता, कमजोऱ्या काय जे आहेत, चोरी लबाडी, या सगळ्या गोष्टी आता काय करतायत, चव्हाट्यावर आणतायत. आणि त्याचा परिणाम आता त्या पक्षाला, त्या संघटनेला आपली हार पत्करणे म्हणजे नुसती हार नाही आहे, तर नेस्ताबद ना नेस्तानाबूत होईपर्यंत त्याची वाताहत लागणे, इथपर्यंत त्या पक्षाची आता वाताहत लागणार आहे. हे घरखेभेदी आहेत. या अगोदर मूळ जी काँग्रेस शिवसेना होती, म्हणजे उद्धव ठाकरे हे ने सर्वस्वी होते, त्यावेळची शिवसेना फुटून एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे मूळ शिवसैनिक गेलेले आहेत त्यांनाही अनेक भेद माहिती आहे. ठाकरे कुटुंबियांचे त्या शिवसेनेचे अनेक भेद माहिती आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यामुळे ते सुद्धा काय आहेत, घरके भेदी आहेत.
आता राष्ट्रवादी पकडा. महाराष्ट्राचा आपण जर विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचे सर्वेसर्वा कोण होते? शरद पवार. त्यांना बाजूला सारून अजितदादा पवार हे चिन्ह, पक्ष आणि नेते आणि कार्यकर्ते घेऊन गेलेत. सर्वात मोठे घरकेभेदी कोण आहेत तर अजितदादा पवार राष्ट्रवादीचे. आणि काँग्रेसचे तर तुम्हाला मी बोललोच आहे, तुम्हाला माहितीच आहे आणि जगजाहीर आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? ते गुलाम नबी आझाद त्यावेळी काँग्रेसमध्येच होते, ते आता बाहेर पडले आहेत, त्यांनी आपली संघटना निर्माण केली आहे. मित्रांनो, हे सगळे घरके भेदी आहेत मित्रांनो. पण ही जी गोष्ट घडते, घरके भेदी लंका ढाय, याचा अर्थ त्यांना आपण दोष द्यायचा का? त्या घरक्या भेद्यांना दोष द्यायचा का? मित्रांनो, प्रत्येकाला आपला जीव प्यारा असतो. तुम्हाला ती बिरबलाची गोष्ट माहिती आहे की एका विहिरीमध्ये त्यांनी माकडीनीला सोडलं पिलाबरोबर आणि त्या विहिरीमध्ये पाणी सोडायला सुरुवात केली. पहिलं ते गुडघ्यापर्यंत पाणी आलं, गुडघ्या पायापर्यंत पाणी आलं, तेव्हा त्यांनी गुडघ्यावर घेतलं त्या पिल्लाला. गुडघ्यापर्यंत पाणी आलं, त्यांनी कमरेवर घेतलं. कमरेपर्यंत पाणी आलं, त्यांनी छातीवर घेतलं. छातीपर्यंत पाणी आलं, त्यांनी खांद्यावर घेतलं. खांद्यापर्यंत पाणी आलं, त्यांनी डोक्यावर घेतलं. आणि डोक्यावर प नाका तोंडात पाणी जायला लागलं, त्यावेळी त्यांनी पाय डोक्यावर ठेवून ती त्या पिल्लाच्या पा डोक्यावर पाय ठेवून ती बाहेर पडली. मित्रांनो, हे सामान्य ज्ञान आहे. प्रत्येकाला आपला जीव प्यारा आहे, प्रत्येकाला आपला जीव प्यारा आहे. आणि इथे जीव कस कोणा कसला जातो आहे तर राजकीय आपल्या कारकिर्दीचा. हे त्यांनी इतकी वर्ष त्या पक्षासाठी आपली आयुष्य पणाला लावलेलं आहे, आयुष्य खर्च केलेलं आहे. मग ते असंच वाया जाणार असेल, त्याची अशीच वाताहत लागत असेल, म्हणजे त्याचा जीव जात असेल, तर त्यांनी का बाहेर पडू नये? त्यांनी वेळोवेळी काँग्रेसच्या नेतृत्वाला काय दिले, इशारे दिले, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला, रोखण्याचा प्रयत्न केला. आणि एवढं सर्व केल्यानंतरसुद्धा त्याचं नेतृत्व जागृत होत नसेल, जागृत होत नसेल आणि स्वतः बुडत असेल, आत्महत्या करत असेल, मग त्यांच्याकडे पर्याय काय राहिला? मग ह्या नेत्यांकडे, प्रवक्त्यांकडे, कार्यकर्त्यांकडे काय राहिला? काय त्यांच्याकडे ती स हे राहिली? मित्रांनो, लक्षात घ्या, दुसरा पर्याय त्यांच्याकडे उरला नाही. म्हणून त्यांनी जीव वाचवण्यासाठी शेवटी डोक्यावर पाय ठेवून त्या विहिरीतून बाहेर पडलेले.
हा निसर्गाचा नियम आहे मित्रांनो, हा निसर्गाचा नियम आहे. त्याने अगदी आटोकाट प्रयत्न केलेत, प्रामाणिक प्रयत्न केलेत आणि ते दिसलेत. प्रत्येक प्रवक्त्याने ते जाणीव करून दिले. संजय निरुपम सांगत होते हे ते काय घडते, आघाडी धर्म पाळला जात नाही आहे आणि उद्धव ठाकरे मनमानी करतायत. हे ज्यावेळी आपला कार्यकर्ता, आपला कुटुंबातला सदस्य, त्या संस्थेतला सदस्य सांगत असेल त्यावेळी त्या सध्या संस्थेच्या प्रमुखाने ती गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती आणि आपल्या सदस्यावरती अन्याय होणार नाही याचा विचार करायला हवा होता. पण तसं घडलं नाही, तसं घडलं नाही म्हणून ते संजय निरुपम बाहेर पडले. शेवटी त्यांना आपलं राजकीय भवितव्य आहे, एवढं आयुष्य त्यांनी त्या राजकीय प्रवासात घालवलेलं आहे, आपलं आयुष्य वेचलेलं आहे. तसंच ते राजू वाघमारे, त्यांनीसुद्धा तेच केलं. शेवटी त्यांचं जे भविष्य आहे ते त्यांच्यासाठी मह महत्त्वाचं आहे, राजकीय भविष्य. गौरव वल्लभ, त्यामुळे त्यांनी पण तेच केलं. मित्रांनो लक्षात घ्या, ह्याला ह्याला कारण काय आहे तर त्यांचा जीव जातोय. कसला जीव जातोय तर राजकीय भविष्याचा जीव जातोय. अशोक चव्हाण एक मोठे ने मोठं नेतृत्व, अशोक चव्हाण शंकरराव चव्हाणचे सुपुत्र, त्यांनीही संघटना सोडली, त्यांनीही हा पक्ष सोडला त्या सोनिया गांधी आणि राहुल गांधीच्या मनमानी कारभाराला बघून. मित्रांनो ही वेळ का आली? कारण त्यांचं राजकीय भविष्य पणाला लागलं होतं, त्याचं अस्तित्व संपायला आलं होतं, त्याचा मृत्यू व्हायला आला होता. मित्रांनो, आणि ही जी गोष्ट आहे घर का भेदी लंका ढाय, हा उल्लेख कुठे केला जातोय तर रामायणातला उल्लेख आहे. त्यावेळी बिभीषणाने रावणाची साथ सोडलेली आहे, रावणाची साथ सोडली आहे. मग बिभीषण चुकीचा आहे का? बिभीषण चुकीचा आहे का? आणि त्यांनी रामाची साथ धरली, रामाला साथ दिली, सामा रामाला समर्थन दिलं, सा रामाला आपलं योगदान दिलं. का? कारण सत्यवचनी होते राम, एक वचनी एक पत्नी आणि एक वाणी. मित्रांनो, आणि अधर्मी रावण हा अधर्मी होता, म्हणून त्याने अधर्माचा साथ सोडली, अधर्माची साथ सोडली आणि धर्माची साथ दिली. आणि नेमकं तीच गोष्ट आता होते, अधर्माची साथ सोडून धर्माची साथ द्यायला आता भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होत आहेत किंवा शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. मिलिंद देवरासुद्धा सामील झालेत शिवसेनेमध्ये. कारणच ते आहे मित्रांनो, शेवटी तुमची दखल जर घेतली जात नसेल तर पर्याय उरतच नाही. तुमचा राजकीय अंत तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी पाहत त्याचा शेवटचा श्वास सोडायचा असेल तर तुम्ही तिथे राहू शकता.
पण ज्यांना आपल्या राजकीय भविष्याचा आपल्या रा राजकीय भविष्याचा अंत करायचा नाही, आपला मृत्यू ओढवून घ्यायचा नाही, तर ते त्या माकडीनीसारखं त्या पिल्लाच्या डोक्यावरती पाय ठेवून बाहेर पडणारच. मित्रांनो, लक्षात आलं का? कारण प्रत्येकाला आपला जीव प्यारा असतो आणि प्रत्येक आणि हे धर्म आणि अधर्माची सुद्धा लढाई आहे मित्रांनो. आज जे घडते ना ते धर्म आणि अधर्माची लढाई. कारण जे विरोधक आहेत ते रेटून खोटं बोला, तुष्टीकरणाचं राजकारण करा, तुष्टीकरणाचं राजकारण आणि रेटून खोटं बोला. तुम्ही हिंदू धर्माबद्दल, सनातन धर्माबद्दल त्याच्या विरोधात इतक्या टोकाला गेलात, इतक्या टोकाला गेलात की तुमचे कार्यकर्ते तुम्हाला वीट, तुमचा वीट आला तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा तुमच्यावरती विश्वास राहिला नाही, कारण तुम्ही एका धर्माच्या विरोधात गेलात आणि एवढ्या टोकाला गेलात की त्याची जाणीव त्यांना झाली की ह्या परिस्थितीमुळे आपलं राजकीय भविष्य धोक्यात येणार आहे, म्हणून त्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी त्या विहिरीतून ते बाहेर पडलेले आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? ही धर्माची आणि अधर्माची लढाई आहे. आता हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, ख्रिश्चन धर्म, मित्रांनो मी या धर्माला मानत नाही कुठल्याच, सनातन धर्माला मानतो. आणि सनातन म्हणजे विज्ञान, ते अमुकच असं नाही आहे. हिंदू किंवा मुस्लिम किंवा ख्रिश्चन असा हा विषय नाही. सनातन म्हणजे विज्ञान आहे आणि विज्ञानावरती आधारित हा धर्म आहे, ही संस्कृती आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कारण ह्या भूतलावरती जेवढे काही जीवजंतू आहेत तो प्रत्येक जीवजंतू हा सनातनी आहे, कारण तो विज्ञानाच्या मार्गावरच चालला आहे, विज्ञान विद्वाना विज्ञानाच्या दिशेनेच चालला आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यामुळे आता जी लढाई सुरू आहे, जे युद्ध सुरू आहे लोकसभेचं, ते धर्म आणि अधर्माचेच युद्ध सुरू आहे. आणि धर्माची बाजू कोण मांडतोय, धर्माला साथ कोण देतोय, धर्माचा झेंडा कोण मिरवतोय, कोण फडकवतोय, याची जाणीव आता प्रत्येकाला व्हायला लागली आहे. म्हणून हे आता एक एक करून काँग्रेसमधून, राष्ट्रवादीमधून, इतर पक्षामधून धर्माच्या बाजूला जायला लागले. आता हे धर्म आहे की अधर्म आहे हे तुम्ही सांगा. माझं विश्लेषण मी केलेलं आहे, मला जे नजरेसमोर दिसते ते तुम्हाला सांगितलं आहे मी. माझा जो अभ्यास आहे, जे वास्तव आहे, जे रिअलिटी आहे ते तुमच्यासमोर मी मांडलेली आहे. घर का भेदी लंका ढाय. आता घर का भेदी हा चुकीचा आहे, योग्य आहे की अयोग्य आहे हे तुम्हीच उत्तर द्या. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.